नमस्कार, मी Sanjay awate. Karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला आठवत असेल, निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी फार जोरकस भाषण केलं. अर्धा पाऊण तास आयुक्त बोलत होते आणि मुख्य निवडणूक आयुक्तांनी भरपूर शेरोशायरी वगैरे सगळी सादर केली. तर त्यांचा महत्वाचा मुद्दा जो होता तो होता भारतीय निवडणुकीचं स्पिरिट, भारतीय निवडणुकीचा आशय, भारतामध्ये निवडणूक प्रक्रिया किती महत्वाची आहे, किती पारदर्शक आहे. आणि तेव्हा त्यांनी एका शब्दाचा वापर केला होता, तो होता लेव्हल प्लेइंग ग्राउंड. म्हणजे प्रत्येकाला सारखी संधी असली पाहिजे, तरच निवडणूक होऊ शकते, तरच लढाई होऊ शकते. माझे हात पूर्णपणे बांधलेले आहेत आणि तुमचे हात मोकळे आहेत आणि खेळूया कुस्ती, अशी कुस्ती होत नाही. दोघांचे हात मोकळे पाहिजेत, दोघांकडेही सगळ्या संधी उपलब्ध पाहिजेत. Level playing field, level playing ground दोघांकडे उपलब्ध असलं पाहिजे, समसमान संधी असल्या पाहिजेत वगैरे असा उल्लेख राजीव कुमारांनी केला. तो खूप छान होता, कारण खरं आहे भारतीय निवडणुकीचं हे वैशिष्ट्य आहेच. पण मुळामध्ये आता जी निवडणूक होते आहे, होऊ घातली आहे, त्यामध्ये हे लेवल प्लेइंग फील्ड आहे का, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, महत्वाचा प्रश्न आहे. याची सुरुवात तेव्हाच झाली होती जेव्हा निवडणुकीच्या पूर्वी संसदेचं अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये जवळपास दीडशे खासदारांना, जे विरोधी पक्षाचे आहेत, त्या दीडशे खासदारांना निलंबित केलं होतं संसदेमधून, त्या अधिवेशनामधून. आणि मग ज्या प्रकारे एकूण सगळं सुरू होतं, आता ताजी बातमी अशी आहे, मी तुमच्याशी बोलतानाच अरविंद केजरीवालांना ईडीनं अटक केलेली आहे. अरविंद केजरीवाल हे आम आदमी पक्षाचे नेते, संस्थापक, दिल्लीचे मुख्यमंत्री. अरविंद केजरीवालांना अटक केलेली आहे आणि ती अटक ईडीने केलेली आहे. ती अटक करण्यामागे अर्थातच जो मुद्दा होता तो आहे liquor policy case. Liquor policy केसमध्ये असं म्हटलं गेलं की या, या केसमध्ये अरविंद केजरीवालांना अटक होईल अशी भीती व्यक्त केली होती आजच आम आदमी पक्षाच्या नेत्यांनी, आणि त्याप्रमाणे अटक झालेली आहे. आम आदमी पक्षाचे नेते आता सर्वोच्च न्यायालयामध्ये जात आहेत, पण सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी काही आज होणार नाही. एरवी पहाटे वगैरे अशी हो होत असते, होऊ शकते, पण आज ती काही होणार नाही. त्यामुळे उद्याच सुनावणी होईल आणि उद्या सुनावणी झाल्यानंतर समजा सर्वोच्च न्यायालयानं काही स्थगिती वगैरे दिली तर ती वेगळी गोष्ट आहे. पण आता ईडीनं अरविंद केजरीवालांना, एका राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अटक केलेली आहे अशी बातमी आहे. आरोप काय आहे तर बी आर एस, भारतीय राष्ट्रीय समिती, भारत राष्ट्रीय समिती, हे जे बी आर एस आहे त्यांच्या नेत्या के कविता यांनी आणि मग अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, संजय सिंग यांनी लिकर पॉलिसी जी आहे त्या लिकर पॉलिसीच्या अनुषंगानं काही गैरव्यवहार केला. ती लिकर पॉलिसी अशी अशी होती की ज्याचा एका लॉबीला, ज्याला साऊथ लॉबी असं म्हटलंय ईडीनं, साऊथ लॉबीला फायदा होईल आणि साऊथ लॉबीच्या फायद्यासाठी ती लिकर लॉबी पॉलिसी तयार केली गेली. त्यामध्ये साऊथ लॉबीनं आम आदमी पक्षाला शंभर कोटी दिले.
किंवा देण्याचं मान्य केलं, शंभर कोटी रुपये. हा मोठा गैरव्यवहार आहे आणि या गैरव्यवहाराच्या अनुषंगानं अटक झाली होती अगोदरच के कवितांना, त्यानंतर अटक झाली होती मनीष सिसोदियांना, संजय सिंग, हे सगळे तुरुंगामध्ये आहेत, या सगळ्यांना अटक झालेली आहे. आणि आता त्याच केसमध्ये अरविंद केजरीवाल यांना सुद्धा अटक झालेली आहे. त्यांचं म्हणणं असं ईडीचं की केजरीवालांचं नाव हे या सगळ्यांच्या साक्षी पुराव्यातून पुढे आलेलं आहे आणि साक्षीदारांनी केजरीवालांचा उल्लेख केलेला आहे, त्यामुळे केजरीवालांनी थेटपणे या सगळ्या पैशांच्या व्यवहारामध्ये स्वतः केजरीवाल होते आणि शंभर कोटींचा हा गैरव्यवहार आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे लिकर पॉलिसी की जी आता रद्द करण्यात आलेली आहे, पण यामध्ये अरविंद केजरीवाल गुंतलेले आहेत म्हणून अरविंद केजरीवालांना अटक झालेली आहे. एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असा आहे की बरोबर निवडणुकीच्या तोंडावर या प्रकारच्या गोष्टी कशा काय सुरू आहेत. म्हणजे निवडणूक जाहीर झालेली आहे, निवडणूक आयुक्तांनी निवडणुकीचं वेळापत्रक पूर्णपणे जाहीर केलेलं आहे, अशा वेळी अशा प्रकारच्या घटना पुढे येणं, अशा प्रकारे हे होणं हे खरोखरच पारदर्शक पद्धतीनं चाललंय, निपक्षपाती पद्धतीनं चाललंय असं म्हणायचं का, हा मुद्दा आहे. आज दुपारीच एक पत्रकार परिषद झाली काँग्रेसची, त्याला सोनिया गांधी होत्या, rahul gandhi होते, मल्लिकार्जुन खरगे होते, अजय माकन होते. या सगळ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये एक महत्वाचा मुद्दा मांडला. तो मुद्दा अगदी आवर्जून नोंदवला पाहिजे. तो असा आहे की काँग्रेसनं काँग्रेसची बँक खाते सरकारनं फ्रीज केलेली आहेत. मी गेल्या महिन्याभरापासून काँग्रेसची बँक खाती ही फ्रीज आहेत, बंद करून टाकलेली आहेत. बरं, ही खाती एक महिन्यापासून बंद आहेत तरी त्याबद्दल कोणीच काही बोलत नाहीये. rahul gandhi असं म्हणाले की साधी गोष्ट आहे की समजा तुमचं बँक अकाउंट बंद आहे, काय होईल तुमचं? एखाद्या कुटुंबाचं बँक अकाउंट बंद आहे, काय होईल तुमचं? संजय आवटेंचं बँक बँक अकाउंट बंद करून टाकलं अचानकपणे, एखादं कुटुंब रस्त्यावर येईल, उपासमार होईल. त्याचप्रमाणे पक्षाचं बँक अकाउंट, पक्षाची सगळी बँक खाती ही गोठवणं, बंद करून टाकणं, आणि हे बरोबर निवडणुकीच्या तोंडावर. ते म्हटले आमच्याकडे साधा खर्च करायला पैसे नाहीयेत, म्हणजे अगदी इथून तिकडे जायला पैसे नाहीत, एखादी सभा घ्यायला पैसे नाहीयेत, काँग्रेस पक्षाकडे पैसेच नाहीयेत. ही एवढी आर्थिक कोंडी, आर्थिक नाकेबंदी अशी भयंकर केलेली आहे की आम्ही काही हालचालच करू शकत नाही. बरं, गंमत काय आहे, जो गैरव्यवहार म्हणजे अरविंद केजरीवालांच्या गैरव्यवहाराच्या अनुषंगानं ईडी सांगताय, पण राहुल गांधींच्या किंवा काँग्रेसचा जो गैरव्यवहार आहे की चौदा लाखांचा हिशोब दिला नाही पक्षांना, चौदा लाख रुपयांचा हिशोब दिला नाही. बरं, ही केस कधीची आहे? दोन हजार सतरा अठराची. त्यातली एक केस तर तीस वर्षांपूर्वीची आहे. तीस वर्षांपूर्वीची, सहा वर्षांपूर्वीची अशा जुन्या केसेस बाहेर काढणं आणि चौदा लाखांचा हिशोब दिला नाही म्हणून दोनशे कोटींचा दंड आणि सगळे अकाउंट फ्रीज.
आता याच्यानंतर काय अवस्था होणार आहे? बरं, एक नाही दोन नाही, काँग्रेस पक्षाचे एकूण बारा अकाउंट्स आहेत, ती सगळी का सगळी बंद करून टाकलेली आहेत. त्यामुळे पक्षाकडे पैसे नाहीत अशी अवस्था आहे. खरं म्हणजे मधल्या काळामध्ये इलेक्टोरल बॉन्डचा मुद्दा पुढे आला होता आणि इलेक्टोरल बॉन्ड्सचा मुद्दा अद्यापही सुरू आहे. सुप्रीम कोर्टानं एसबीआयला धारेवर धरलं, केंद्र सरकारला पण विचारलं आणि मग त्यातून जी माहिती पुढे आली त्याबद्दल आपण दोन कार्यक्रम केले होते. पण छप्पन्न टक्के रक्कम ही भाजपला मिळालेली आहे. भाजप हा सगळ्यात मोठा लाभार्थी आहे हे आपण बघितलेलं आहे. आता हे सगळं सुरू असताना या प्रकारे अरविंद केजरीवालांना अटक होणं, काँग्रेसची ही अवस्था होणं, म्हणजे सध्या अशी अवस्था आहे की जे मुख्य विरोधी पक्ष आहेत त्यामध्ये अर्थातच प्रमुख विरोधी पक्ष हा काँग्रेस आहे, त्यांची आर्थिक कोंडी केलेली आहे. त्यानंतर एक इमर्जिंग विरोधी पक्ष की ज्यांना आता अगदी अल्पावधीमध्ये दिल्ली आणि पंजाब असे दोन राज्य जिंकली आणि मोठा प्रभाव त्यांचा निर्माण झालेला आहे, असा आम आदमी पक्ष आहे, त्यांच्या प्रमुखाला, मुख्यमंत्र्यालाच अटक झालेली आहे. बरं, हे सगळं सुरू असताना जे पी नड्डा जे भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांचा मुद्दा असा आहे की यात आम्ही काही चूक करत नाही आहोत किंवा कोणीच काही चूक करत नाहीये. rahul gandhi भारताच्या लोकशाहीबद्दल बोलतायत आणि भारताच्या लोकशाहीला शिव्या घालतायत, हे काही बरोबर नाही. कारण भारताची लोकशाही प्राचीन आहे, भारताची लोकशाही सक्षम आणि सशक्त आहे. त्यामुळे केवळ काँग्रेसचे अकाउंट बंद केली म्हणजे काहीतरी झालं असं मानण्याचं कारण नाही. तुम्ही वित्तीय गैरव्यवहार केलेला आहे, तुमचा घोटाळा आहे, तुमचं एकूण तुमच्याकडे बेहिशेबी पैसे आहेत आणि म्हणून तुम्हाला दंड ठोठावला गेला, म्हणून तुम्हाला या प्रकारची तुमची अकाउंट सीज केली गेली, फ्रीज केली गेली. तर याच्यामध्ये बाकी काही मुद्दा नाहीये, यात काही चूक नाहीये. रविशंकर प्रसाद तर असं म्हटलेले आहेत की rahul गांधींचा आणि सोनिया गांधींचा एकूण पवित्र असा आहे, आवेश असा आहे की जणू काही अरे यांची खाती बंद झाली, काँग्रेसची फ्रीज झाली म्हणजे जणू काही देशातली खाती बंद झाली, गोठवली. तुमचा प्रश्न आहे, काँग्रेस म्हणजे काही देश नाहीये. पूर्वीच्या कालावधीमध्ये गंमत बघा, रविशंकर प्रसाद हे जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनामधून पुढे आलेले आहेत, जेपी मुवमेंटमधून. त्या जेपी मुवमेंटमध्ये असताना म्हणे हाच मुद्दा तेव्हा होता की जेपी मुवमेंट सुरू झाली तेव्हा इंदिरा is India. आता असं नाहीये, आता Sonia is India, Rahul is India, Congress is India असं नाहीये. देश त्यापेक्षा मोठा आहे, भारत त्यापेक्षा मोठा आहे. त्यामुळे काँग्रेसनं आपल्या व्यक्तिगत ज्या काही चुका आहेत त्या चुकांचं खापर भारताच्या लोकशाहीवर फोडू नये आणि यंत्रणांना कारण नसताना दोष देऊ नये असं म्हणणं यांचं आहे. आता मजा बघा, म्हणजे एकीकडे हे सगळं सुरू असताना ईडी कशा प्रकारे गैरवापर करते आहे. बरं, आता अरविंद केजरीवालांना अटक झालेली आहे, ईडीनं अटक केलेली आहे. उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण जाईलच, सर्वोच्च न्यायालय काय म्हणेल माहिती नाहीये. पण ईडीनं यापूर्वीच बुधवारीच हे सांगितलंय सर, सर्वोच्च न्यायालयानं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की ईडी कोणालाही सुनावणीशिवाय तुरुंगामध्ये ठेवू शकत नाही.
सुनावणी नाही, काहीच नाही आणि पुरवणी आरोपपत्र दाखल केली जातात आणि कारण नसताना लोकांना तुरुंगामध्ये ठेवलं जातं. असं होता कामा नये. पूर्ण चौकशी करा आणि मगच जे करायचं ते करा. आता अरविंद केजरीवालांच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालय काय म्हणेल ते उद्या कळेलच, पण ईडीला थेटपणे सांगितलं गेलेलं आहे, सुनावलं गेलेलं आहे. पहिल्यांदाच ईडीला या प्रकारे सुनावले सर्वोच्च न्यायालयाने. गेल्या अनेक दिवसांमध्ये ईडी चर्चेमध्ये आहे. ईडी पूर्वी कोणाला फारशी माहिती नव्हती. ईडी सध्या एवढी चर्चेमध्ये आहे की देशाच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठा प्लेयर ईडी आहे अशा प्रकारची चर्चा असते. अशा वेळी ईडीला सर्वोच्च न्यायालयानं सुनावलं आणि सांगितलं की ईडी कोणालाही सुनावणीशिवाय तुरुंगामध्ये धाडू शकत नाही. आता सध्या मनीष सिसोदिया, संजय सिंग, हेमंत सोरेन असे अनेक नेते तुरुंगामध्ये आहेत. एवढंच नव्हे, डी के शिवकुमार जे कर्नाटकचे उपमुख्यमंत्री आहेत आणि काँग्रेसचे फार महत्वाचे नेते आहेत, काँग्रेसला जो काही कर्नाटकमध्ये विजय मिळाला त्यामध्ये डी के शिवकुमार हे फार महत्वाचे नेते होते. त्यांच्या संदर्भात सुद्धा ईडीनं असंच कारवाई केली होती. सर्वोच्च न्यायालयानं मनी लॉन्ड्रिंगचा तो खटला त्यांच्या विरोधातला डी के शिवकुमारांच्या रद्द केला. खरं म्हणजे जेव्हा मनी लॉन्ड्रिंगच्या अनुषंगानं आर्थिक गैरव्यवहाराच्या संदर्भात जेव्हा डी के शिवकुमार यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली तेव्हा त्यांना तिथे दाद मिळाली नाही, ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि सर्वोच्च न्यायालयानं डी के शिवकुमारांना दिलासा दिला दिलासा दिला आणि सांगितलं की ईडीचा हा जो काही पवित्रा आहे तो बरोबर नाही, त्यामुळे ईडीनं म्हटलेली सांगितलेली मनी लॉन्ड्रिंगची जी केस आहे ती रद्द केली गेली. ह्या दोन हे जो दोन निकाल आहेत त्याच्यामध्ये ईडीला सर्वोच्च न्यायालयानं थेटपणे फटकारलेलं आहे. एकतर कोणालाही तुरुंगामध्ये तुम्ही ठेवू शकत नाही सुनावणीशिवाय, हा पहिला पहिला मुद्दा. दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे डी के शिवकुमार यांच्या केसमध्ये, ह्या दोन्ही केसमध्ये नीटपणे सुनावलं गेलेलं आहे, नीटपणे खडसावलं गेलेलं आहे ईडीला. पण तरी सुद्धा ईडीनं आता अरविंद केजरीवालांना संध्याकाळी रात्री अटक केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये केजरीवाल उद्या जातील तेव्हा काय होईल ते कळेलच. एक गंमत बघा, अलीकडच्या काळात इलेक्टोरल बॉन्डचा पण मुद्दा पुढे आला, त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं तपशील द्या असं सांगितलं. एक मजा बघा की जे मुख्य विरोधक आहेत त्यांची अवस्था काय झालेली आहे. अरविंद अरविंद केजरीवाल तुरुंगात आहेत, sharad pawar, Uddhav Thackeray यांचे पक्ष गायब आहेत, काँग्रेसची बँक खाती बंद आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये प्रमुख विरोधी पक्षांची अशी अवस्था केल्यानंतर हे हे प्रमुख विरोधी पक्ष आहेत देशातले, ते लढतील कसे, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा पुढे आलेला आहे. बरं, हे भारतामध्ये घडलं असं नाही. तुर्कीमध्ये जेव्हा तुर्की सरकारनं एच डी पी नावाचा जो तिथला विरोधी पक्ष आहे त्यांची बँक अकाउंट्स बंद केली, अशीच फ्रीज केली, गोठवली, तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप केला तिथल्या आणि तुर्कीमध्ये सांगितलं गेलं की या प्रकारे तुम्हाला करता येणार नाही आणि तो निकाल फिरवला गेला, त्यांची बँक अकाउंट पुन्हा खुली केली गेली.
हे हे तिकडे घडू शकतं. भारतामध्ये मात्र जिथे सगळ्यात मोठी लोकशाही आहे जगातली, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असणाऱ्या भारतामध्ये मात्र या प्रकारच्या गोष्टी घडतात. या प्रकारे सगळ्याच विरोधकांची कोंडी करण्याचा प्रयत्न होतो हे नक्कीच आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काँग्रेसची खाती गोठवलेली आहेत, अरविंद केजरीवालांना अटक झालेली आहे, त्यांचे महत्वाचे नेते आम आदमी पक्षाचे तुरुंगात गेलेले आहेत, Uddhav Thackeray यांचा पक्ष पूर्णपणे संपवून टाकलेला आहे, त्यांच्या हातामध्ये आता पक्ष पण नाही, चिन्ह पण नाही. sharad pawar आंचा पक्ष पण त्या अर्थानं संपवण्याचा प्रयत्न झालाय, त्यांच्या हातामध्ये पक्ष नाही, चिन्ह नाही. आता अशा परिस्थितीमध्ये विरोधक लढतील कसे हा महत्वाचा प्रश्न आहे. एक मुद्दा असे असू शकतो जे भाजप म्हणताय, जे पी नड्डा म्हणतायत, आणि ते असू शकतं की या चुका काँग्रेसच्या आहेत, या चुका विरोधकांच्या आहेत आणि त्या चुकांची भरपाई आता तुम्हाला करावी लागते आहे. हे पापक्षालन आहे, तुम्ही पाप केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला आता उत्तर द्यावं लागेल. घोटाळे तुम्ही केलेले आहेत, तुम्हाला शिक्षा होते. मुद्दा एवढाच आहे की या सगळ्या शिक्षा बरोबर निवडणुकीच्या तोंडावर कशा होत आहेत. जे लेवल प्लेइंग ग्राउंड पाहिजे, जे लेवल प्लेइंग फील्ड पाहिजे कुठल्याही निवडणुकीमध्ये, ते आहे का? याचा अर्थ कोण चूक कोण बरोबर हे मी सांगत नाही, हे तुम्ही सांगू शकता. पण अठराव्या लोकसभेची निवडणूक होते आहे आणि विरोधकच नाहीत, विरोधकांना पूर्णपणे निष्प्रभ केलं गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जे राजीव कुमार म्हणाले, हे मी म्हणत नाही, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले की सगळ्यांना समान संधी असल्या पाहिजेत, लेवल प्लेइंग फील्ड असलं पाहिजे. या लेवल प्लेइंग फील्ड शिवाय ही निवडणूक कशी पार पडेल एवढी चिंता मला फक्त आहे. ती चिंता मी नोंदवली. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा, बाकी बोलत राहा.